झोप अनियमित असेल, झोप लागत नसेल, झोप अपूर्ण होत असेल, झोपेमध्ये खूप डिस्टर्बन्सेस येत असतील तर शुगर कंट्रोल व्हायला खूप वेळ लागतो अशा लोकांना. की झोपेमध्ये आपले ग्रोथ हॉर्मोन सिक्रेट होत असतात, म्हणजे सगळ्या रिपेअरिंग सिस्टीम झोपेत होतात, त्याच्यामुळे बॉडी रिपेअर झाली नाही तर परत तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, परत तुम्हाला थकवा जाणवतोय, तुमचे इम्बॅलन्सेस वाढतात. त्याच्यामुळे झोप अतिशय गरजेची आहे. की झोपेच्या आधीची खूप थकला असाल तुम्ही तर झोपेच्या आधी एक बाथ घेतली तरी तुम्हाला झोप चांगली यायला मदत मिळते. डायबिटीस लोकांमध्ये आपण काय काय प्रॉब्लेम येतात झोपेमुळे हे बघितले तर त्याला आपण उपाय काय काय करू शकतो, त्याला मी डिजिटल डिटॉक्स असं म्हणते. डायबिटीसच्या पेशंटमध्ये जेव्हा आपण डाएट देतो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी देतो तेव्हा बऱ्याच वेळेला हा कॉमन प्रॉब्लेम जाणवतो की झोपेचा इश्यू खूप जास्त होतोय त्या लोकांना. आणि जर झोपेचा इश्यू होत असेल म्हणजे झोप अनियमित असेल, झोप लागत नसेल, झोप अपूर्ण होत असेल, झोपेमध्ये खूप डिस्टर्बन्सेस येत असतील तर शुगर कंट्रोल व्हायला खूप वेळ लागतो अशा लोकांना. आणि म्हणून डायबिटीस लोकांमध्ये आपण काय काय प्रॉब्लेम येतात झोपेमुळे हे बघितले तर त्याला आपण उपाय काय काय करू शकतो, त्याला मी डिजिटल डिटॉक्स असं म्हणतेय. ओके, सो जर डायबिटीस लोकांमध्ये पण आणि इतर लोकांमध्ये पण झोपेचा प्रॉब्लेम असेल तर इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी कमी होते त्या लोकांची, त्याच्यामुळे ब्लड शुगर वाढत असते त्या लोकांमध्ये. शिवाय आपल्याला जर का झोप अपूर्ण झाली तर कॉर्टिसॉल नावाचं हॉर्मोन रिलीज होतं आणि ते पण आपली ब्लड शुगर वाढवत असतं. शिवाय जर झोप आपली पूर्ण नसेल तर आपल्याला दिवसभर थकवा जाणवतो, त्याच्यामुळे एक्सरसाइज करायला आपल्याला काही चॅलेंज राहत नाही. एक्सरसाइज झाला नाही की परत ब्लड शुगर वाढायला लागते. त्याच्यामुळे झोपेचं हे जे काही गणित आहे हे गणित सुरळीत होणं अतिशय गरजेचं असतं. म्हणून झोप या विषयावरती आपण जेव्हा बोलतो आणि याशिवाय आपण जे म्हणतो की झोपेमुळे, अनियमित झोपेमुळे काय होतं, तर झोपेमुळे ही जी लेप्टिन आणि ग्रेलिन नावाचे दोन हॉर्मोन्स आहेत त्याच्यामुळे इम्बॅलन्स तयार होतो. म्हणजे लेप्टिन याचं प्रमाण कमी व्हायला लागतं आणि ग्रेलिन वाढायला लागतं. लेप्टिन कशासाठी लागतं तर ते आपल्याला सटायटी देतं आणि म्हणजे छान वाटू देतं की हा आता पोट भरलंय, आणि ग्रेलिन हे आपल्याला भुकेची जाणीव करून देतं, हंगर हॉर्मोन आहे. तर ते वाढायला लागलं आणि लेप्टिन कमी व्हायला लागलं की आपल्याला जास्त खायची इच्छा होते, क्रेविंग्स तयार होतात आणि मग अशा वेळेला आपलं वजनही वाढायला सुरुवात होते, वजनावरती कंट्रोल राहत नाही. वेट लॉसच्या लोकांमध्ये याला नेहमी हा अवरोध तयार होतो की झोप डिस्टर्ब आहे तर काय करायचं. मग झोप डिस्टर्ब असेल तर आपल्याला हे खूप मोठं कारण असतं की ज्यांच्यामध्ये वेट लॉस पण होत नाही, शुगर कंट्रोल होत नाही. अशा वेळेला आपण एक डिजिटल डिटॉक्सचा प्रयोग करून बघूयात. म्हणजे काय करूयात, आता आपलं डिटॉक्स तर तुम्हाला माहिती आहे, हिरवं निळं पाणी, पिवळं पाणी वगैरे वगैरे हे काही नाही. तोटांदे डिटॉक्स म्हणजे लिव्हर आणि किडनीनं केलेलं फंक्शन आहे, बाकी काही नाही. हे आपलं झालंय बोलून.
मग आता डिजिटल डिटॉक्स म्हणजे काय, तर थोडं आपल्याला डिजिटल वर्ल्ड पासून रात्री झोपताना थोडं बाजूला करायचंय. म्हणजे काय, झोपेच्या वेळा फिक्स करा आणि त्याआधी तुमचा फोन अर्धा ते 1 तास फोन तुमचा त्याआधी अशा अंतरावरती ठेवा की तुम्हाला तो हातानं घेता येणार नाही. बरोबर आहे. म्हणजे तुम्ही त्या जागी जेव्हा झोपायला सुरुवात करताल तेव्हा तुमच्या मध्ये तो फोन येणार नाही, तो मोबाईल येणार नाही, त्याचे ते रेडिएशन्स येणार नाहीत आणि ते रेडिएशन झोपण्याच्या आधी अर्धा ते 1 तास बंद झाले पाहिजे, तरच तुमची झोप ही साऊंड स्लीप होऊ शकते. शिवाय आपण मग सकाळी उठल्या उठल्या आपल्याला फोन का बघायला लागतो, तर अलार्म क्लॉक वाजतो म्हणून आपण फोन बघतो उठल्या उठल्या. उठल्या उठल्या परत ते डार्क जे का लाईट्स असतात आपल्या त्याच्यातल्या, त्या लाईट्स आपल्या डोळ्यांना परत डिस्टर्ब देत आहेत आणि त्याच्यामुळे पण आपल्याला बरेच वेळेला झोपेचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे उठण्याच्या वेळेला जो अलार्म क्लॉक आहे तो जुना वापरा. आपले पूर्वीचे जे अलार्म क्लॉक्स होते ना, त्याला असं नुसतं टक करून बंद करायला लागायचं, ते साध्या घड्याळावरचे तसे अलार्म क्लॉक्स वापरले तर तुम्हाला परत उठल्या उठल्या मोबाईल बघायला लागणार नाही. शिवाय झोप चांगली येण्यासाठी आपण थोडं डीप ब्रिदिंगचा पण एक प्रयोग करून बघा. डीप ब्रिदिंग एक 10 ते 15 डीप ब्रिदिंग केले तरी तुम्हाला झोप यायला मदत मिळू शकते. त्यानंतर आपण अजून एक प्रयोग असा करू शकतो की झोपेच्या आधीची खूप थकला असाल तुम्ही तर झोपेच्या आधी एक बाथ घेतली तरी तुम्हाला झोप चांगली यायला मदत मिळते. शिवाय लाईट स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस जर का केले तरी पण तुम्हाला चांगली झोप यायला मदत मिळते. हे सगळं करत असताना आपण आपल्याला याच्यापैकी कोणत्या कोणत्या गोष्टी शक्य आहेत आणि त्या उद्यापासून बघायला करायला सुरुवात करा आणि कोणत्या गोष्टीचा तुम्हाला फायदा झालाय हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. झोप सुधारली तर तुमचं इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढणार आहे, तुमची ब्लड ग्लुकोज कमी होणार आहे. शिवाय अजून एक राहिलंच की झोपेमध्ये आपले ग्रोथ हॉर्मोन सिक्रेट होत असतात, म्हणजे सगळ्या रिपेअरिंग सिस्टीम झोपेत होतात, त्याच्यामुळे बॉडी रिपेअर झाली नाही तर परत तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, परत तुम्हाला थकवा जाणवतोय, तुमचे इम्बॅलन्सेस वाढतात, त्याच्यामुळे झोप अतिशय गरजेची आहे. सो हॉर्मोन बॅलन्ससाठी सुद्धा आणि तुमच्या ब्लड शुगरच्या कंट्रोलसाठी सुद्धा डायबिटीसच्या लोकांना झोप अतिशय चांगली येणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचा शुगरचा कंट्रोल चांगला येईल. कारण हे सगळं व्हिडिओ करण्याचा मागचं कारण 40% डायबिटीस लोकांची झोप Disturb असते, म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे की जेणेकरून तुम्हाला हे कारण आपलं नाहीये ना, ज्यांना असं वाटतंय की मी सगळं करतोय पण माझी शुगर कमी होत नाहीये, त्यांनी स्वतःच्या झोपेकडे लक्ष द्या. त्यांनी बघा झोप Disturb होत नाहीये ना, झोप अनियमित नाहीये ना, आणि मग अशा वेळेला तुम्हाला ते गोष्ट व्यवस्थित या पद्धतीनं डिजिटल डिटॉक्स वापरून तुम्हाला जर का करता आली तर तो सगळ्यात चांगला आणि उत्तम पर्याय ठरू शकतो. सो अशा प्रकारे झोप ही आपल्याला, नियमित झोप ही आपल्याला अतिशय गरजेची आहे आणि चांगला शुगर कंट्रोल असेल तर ती झोप नियमित छान लागते, आपल्याला मध्येच रात्री उठावं लागत नाही युरिनेशनसाठी किंवा पाणी पिण्यासाठी. त्याच्यामुळे शुगर कंट्रोल चांगला असेल तर झोप चांगली येते.
चांगल्या शुगर कंट्रोलसाठी सुद्धा झोप आवश्यक असते. दोन्ही बाजूने बघितले तर दोन्ही नाळ्यांना झोप अतिशय गरजेची आहे, शुगर कंट्रोल ठेवायला आणि कंट्रोल झालेली शुगर आपल्याला मेंटेन ठेवायला. धन्यवाद.